c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
मला कोणाच्या वादात जायचं नाही, परंतु ही सगळी कामं खासदार नसताना मी केलेली आहेत आणि ती करतच राहतो, अजूनही चालूच आहे, नाही असं नाही आहे. आता मंचरमध्ये बघा, भाजी मंडई झाली, गार्डन झालं, शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं, ऑडिटोरियम झालं. तुमच्या जुन्नरमध्ये आपण स्टेडियमचं आपल्या क्रीडांगणाचं काम करतो, त्याला 2.5 कोटी रुपये टाकले. पाण्याची योजना आपल्या माझ्या श्रीमंत ते कामं चालू झाले. मंचरला जवळजवळ 136 कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर झाली, त्याचे काम आता चालू होईल.
दादा, म्हाडाच्या माध्यमातून काही ग्रामीण भागात प्रोजेक्ट होतील का?
म्हाडाच्या माध्यमातून आपण बरेचसे मोठे मोठे प्रकल्प ग्रामीण भागामध्ये करतोय. उदाहरणार्थ मंचर नगरपंचायतीमध्ये 4 एकर जागा आपण क्रीडा संकुलाच्या बाजूला ती आरक्षित करायला लावली सरकारला, डीपीमध्ये टाकायला लावली.
पुढं पुढं
मंचर
क्रीडा 4 एकर का?
कचरा डेपो शेजारी.
कचरा डेपो 4 एकर, तिथं 4 एकरमध्ये स्कीम. खराबवाडी रस्त्याला लागून ग्रामपंचायतीच्या बाजूला आहे. आपली 2 हेक्टर जागा होती, पण ग्रामपंचायत काही जागा सोडत नव्हती, वाद चालू होता. शेवटी आणि वाद कधी 20 वर्ष चालू होते. नाफेडने जागा दिलेली होती म्हाडाला, म्हाडाच्या नावानं सातबारा होता, पण ग्रामपंचायत सोडत नव्हतं. कलेक्टरवर बैठका झाल्या. मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय जागा पाहिजे ते बघा, आम्ही 1 हेक्टर त्यांना, 1 हेक्टर म्हाडाला, आणि आता त्याच्यावर आम्ही 3 लाख स्क्वेअर फुटाचं बांधकाम करतो. आमच्या सीओने सांगितलं, काम करणाऱ्या ठेकेदाराकडं काही लोकांनी 10 कोटी रुपये मागितले, ते त्याने दिले नाही. हां, 10 लाख, सॉरी, 10 लाख मागितले आणि त्यामुळे ते न दिल्यामुळं हे चालू झालं.
आज काय वाढदिवसानिमित्त काही नवीन संकल्प काही?
काय नाही, असंच म्हणजे जे आहे काम ते चालू ठेवायचं हा संकल्प.
दादा, तुम्ही बोलताना विकास कामाबद्दल बोलला, पाठपुरावा करताय कामाचा तुम्ही बोलला, लोकांच्या समस्याबाबत बोलला. मात्र ज्यावेळेस बोलायची वेळ आली का विद्यमान जे आहेत खासदार ते पाठपुरावा करत नाही किंवा वाहतुकीची समस्या, त्यांच्याबद्दल काय तुम्ही बोलले नाही,
तर किती बोलायचं नाही, कशासाठी मला वैयक्तिक कोणावर बोलायचं नाही.
त्यांच्याबद्दल बोलणं टाळलं तुम्ही.
आता मला फक्त एवढंच पुन्हा सांगेल, मंचरमध्ये जे लोक म्हणाले भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला, गेले 20 वर्ष त्यांनी लोकांनी सगळ्यांनी मला पाहिलं कामं करताना, आजपर्यंत कुणाची हिंमत झाली नाही की आढळरावांनी इथे 1 रुपया खाल्ला आणि 1 रुपयाचा भ्रष्टाचार झाला. आता हे उन्हाळकी टार्गेट लोक कोणी काही बोलेल त्यांना ना बांध ना काही, त्यांना बोलण्याला काही अर्थ नाही, त्यांना मी किंमतच देत नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.